बारावीनंतर होमिओपॅथी, आयुर्वेद किंवा युनानी अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यायचा असेल तर बारावी विज्ञान शाखेतील भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र या तीन विषयात किमान एकशे पन्नास गुण मिळवणं आवश्यक होतं. या एकशे पन्नास गुणांसह नीट परीक्षेतील गुण विचारात घेऊन विद्यार्थ्यांना वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश दिला जात होता. पण केंद्र सरकारच्या आयुष मंत्रालयानं नवा निर्णय घेतलाय. बारावी सायन्समधील तीन विषयांना एकशे पन्नास गुणांची अट काढून टाकली आहे. त्यामुळं केवळ या तीन विषयात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यालाही आता वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश घेता येईल. पण या निर्णयामुळं सुमार बुद्धिमत्तेची मुलंही वैद्यकीय अभ्यासक्रमाकडे वळून एकूणच या क्षेत्राचा दर्जा खालावण्याची भीती आहे.
बारावी सायन्सनंतर आयुर्वेद, होमिओपॅथी आणि युनानी अभ्यासक्रमाला प्रवेश घ्यायचा असल्यास बारावीतील भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र या तीन विषयात तीनशेपैकी किमान एकशे पन्नास गुण आवश्यक होते. हे गुण आणि नीट परीक्षेतील गुणांवर आधारित वैद्यकीय अभ्यासक्रमाचे प्रवेश निश्चित केले जात होते. पण आता त्या तीन विषयांमध्ये किमान एकशे पन्नास गुण असले पाहिजेत ही अटच आयुष मंत्रालयानं काढून टाकली आहे. आता या तीन विषयात केवळ उत्तीर्ण झाल्यास विद्यार्थ्यांना वैद्यकीय अभ्यासक्रमात प्रवेश घेता येईल. यापूर्वीसुद्धा वैद्यकीय अभ्यासक्रमाच्या प्रवेश प्रक्रियांमध्ये अनेक बदल करण्यात आलेत. सुरुवातीला बारावीतील गुणांच्या आधारावर वैद्यकीय अभ्यासक्रमाला प्रवेश मिळत होता. त्यानंतर पी एम टी परीक्षा घेतली जात होती. आरक्षणाच्या नियमात बदल झाल्यानंतर देशपातळीवर नीट परीक्षा सुरू झाली. एकीकडे नवीन शैक्षणिक धोरणात कौशल्यपूर्ण मनुष्यबळ निर्माण करण्याचं उद्दिष्ट असताना व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या प्रवेशासाठीची पात्रता शिथिल केल्यामुळं दर्जेदार डॉक्टर कसे तयार होतील असा प्रश्न निर्माण झालाय. बारावीत भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र आणि जीवशास्त्र या विषयांना प्रत्येकी शंभर गुण असतात. त्यापैकी ऐंशी गुणांची लेखी परीक्षा आणि वीस गुणांची प्रात्यक्षिक परीक्षा असते. प्रत्येक विषयात उत्तीर्ण होण्यासाठी फक्त पस्तीस गुणांची आवश्यकता असते. बहुतांश विद्यार्थ्यांना प्रात्यक्षिक परीक्षेत वीस पैकी वीस गुण दिले जातात. म्हणजे लेखी परीक्षेत फक्त पंधरा गुण मिळाल्यास तेही विद्यार्थी डॉक्टर होऊ शकतात. केंद्र शासनाच्या या नव्या निर्णयामुळं वैद्यकीय क्षेत्राचा दर्जा ढासळण्याची शक्यता आहे.